नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval News. मुंबईच्या आझाद मैदानावर सुरू असणाऱ्या मराठा आंदोलनासाठी मनोज जरांगे पाटील आणि मराठा कार्यकर्त्यांच्या भाकर तुकड्याची सोय लागावी यासाठी मावळमधून मोठ्या प्रमाणावर धान्य, पाण्याच्या बॉटल्स आणि चटणी भाकरी पाठवण्यात आली. मावळ तालुक्यातून आत्तापर्यंत पन्नास हजाराहून अधिक भाकर तुकडा आणि चटणी भाकरी मुंबईला पाठवण्यात आलेली आहे. पाण्याचे बॉक्स मावळमधील अनेक उद्योजक, कार्यकर्ते, ग्रामपंचायत सदस्य आणि मराठा स्वयंसेवकांनी आणि मराठा समाजातील तरुणांनी स्वयंस्फूर्तीने मुंबईकडे पाठवले आहेत. त्यामुळे मुंबईमध्ये आंदोलन करणाऱ्या आणि महाराष्ट्रातून आझाद मैदानावर आलेल्या तमाम हजारो मराठा कार्यकर्त्यांना यातून जेवणाची सोय होत आहे. मावळमधून मोठ्या प्रमाणावर मुंबईकडे याची रसद पुरवली जात आहे. अनेक टेम्पो, ट्रक्स, गाड्या भरून मुंबईच्या दिशेने नुकत्याच रवाना करण्यात आल्या आहेत. कामशेत आणि परिसरामधून मोठ्या प्रमाणावर अन्नधान्य, भाकर तुकडा आणि चटणी भाकरी मुंबईकडे पाठवण्यात आली आहे. कचरेवाडी, कांबरे, नाणे, चिखलसे, कामशेत येथील गावकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर भाकरी आणि चटणी मुंबईकडे पाठवली आहे. तर गोवित्रीच्या ग्रामस्थांकडून भैरवनाथ मंडळाच्या वतीने किराणा माल मुंबईकडे पाठवण्यात आले आहे. अनेक ठिकाणी पाण्याचे मोठे मोठे बॉक्स आणि बॉटल मुंबईच्या दिशेने रवाना करण्यात आले आहे. मावळमधील जनतेने सुद्धा या आंदोलनामध्ये सहभाग घेण्यासाठी आणि आपला सहभाग नोंदवण्यासाठी मराठा आंदोलकांना सहकार्य करावे, तसेच त्यांच्यासाठी भाकरी आणि पाण्याची सोय करावी अशा प्रकारचं आवाहन मराठा आंदोलकांच्या वतीने करण्यात आले आहे. आणि ग्रामीण भागातून या आंदोलनास मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळत असून.